नमस्कार मंडळी, थंडी आली की शरीराला ताकद देणारे आणि सांधेदुखीपासून संरक्षण करणारे हे डिंकाचे लाडू आठवतातच. तर आज आपण एकदम घरगुती पद्धतीने गव्हाचं पीठ न वापरता आणि गुळाचा पाक न करता अतिशय सोप्या पद्धतीने हे खारीक खोबऱ्याचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. हे लाडू इतके चविष्ट असतात की लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळे अगदी आवडीने हे लाडू खातात आणि हे लाडू करायला देखील अतिशय सोपे आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता लाडू बनवण्यासाठी हे जे साहित्य मी घेतलेलं आहे त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आता कढईत आपल्याला प्रथम खसखस भाजून घ्यायची आहे. 20 ग्रॅम इतकी मी खसखस घेतलेली आहे. ती अगदी हलकीच अशी भाजायची आणि लगेचच खसखस आपल्याला काढून घ्यायची आहे. आता कढईत 2 चमचे इतकं तूप घालायचं आणि त्यामध्ये आपल्याला 50 ग्रॅम इतके मखाणे कुरकुरीत होईपर्यंत छान असे परतवून घ्यायचे आहेत. इथे बघा, असे कुरकुरीत झाले की हे मखाणे काढून घ्यायचे आहेत. आता कढईत आपल्याला परत 2 चमचे इतकं तूप घालायचं आहे आणि इथे मी 50 ग्रॅम इतके बदाम घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला हलकेच असे तळून घ्यायचे, खूप जास्त काही तळायचे नाही आणि लगेचच हे बदाम काढून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईत आपल्याला 50 ग्रॅम इतके काजू घालायचे आहेत आणि हे देखील आपल्याला हलकेच असे तळून घ्यायचे आणि लगेचच काजू देखील आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता गोडंबी देखील आपल्याला हलक्याच अशा तळून घ्यायच्या आहेत. इथे मी 50 ग्रॅम इतक्या गोडंब्या घेतलेल्या आहेत. गोडंब्या घातल्यामुळे लाडू खायला छान लागतात, त्यामुळे गोडंब्या जरूर घाला. आता या गोडंब्या देखील आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता कढईमध्ये थोडंसं जास्तीचं आपल्याला तूप घालायचं आहे आणि हा जो डिंक आहे ना थोडा थोडा करून छान असा तळून घ्यायचा आहे. तर आता इथे मी 100 ग्रॅम इतका डिंक घेतलेला आहे. थोडंसं जास्तीचं तूप घालायचं आणि छान फुलेपर्यंत हा डिंक तळून घ्यायचा आहे. तर आधी आपल्याला खसखस बारीक करून घ्यायची आहे. इथे मी 250 ग्रॅम इतकी काळ्या पाटीची खारीक घेतलेली आहे. लाडूसाठी आपल्याला तीच खारीक घ्यायची आहे. चांगली अशी उन्हात वाळवायची आणि मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. आता खोबरं पण आपल्याला मिक्सरलाच बारीक करायचं आहे. मखाणे बारीक करायचे आहेत. काजू, बदाम, गोडांब्या हे सर्व आपल्याला जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे. आता हा जो डिंक आहे ना तो देखील मिक्सरला आपल्याला असं चालू बंद करून बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने हा डिंक पण असाच बारीक करायचा आहे आणि या मिश्रणात आपल्याला घालायचा आहे. आता हे जे सगळं मिश्रण आहे ना ते आपल्याला हातानेच असं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता काजू बदाम जे आहेत ना ते थोडेसे जाडसरच ठेवायचे, म्हणजे लाडू खाताना ते छान दाताखाली लागतात.
आता इथे मी २५० ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे आणि हा जो गूळ आहे ना तो आपल्याला असा किसूनच घालायचा आहे, कुठल्याही प्रकारचा पाक वगैरे करायचा नाही. असा लाडूमध्ये गूळ किसून घातला नाही की छान असा एकजीव होतो, म्हणून असा गूळ आपल्याला किसूनच घालायचा आहे. अर्धा चमचा इतकी आपल्याला वेलची पूड घालायची आहे आणि हा जो गूळ आपण किसून घेतला होता तो यामध्ये घालायचा आणि हातानेच आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ना ते थोडंसं मला कोरडं वाटत होतं, म्हणून मी यामध्ये अर्धी वाटी इतकं गरम केलेलं तूप घातलेलं आहे. तूप घातल्यामुळे काय होतं, हे जे लाडू आहेत ना ते वळायला सोपे जातात. तूप घातल्यावर परत एकदा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याचे लाडू वळून घ्यायचे. आणि अगदीच जर लाडू वळल्या जात नसतील ना तर परत थोडंसं तुम्ही तूप घालू शकता. पण आता इथे बघा हे लाडू छान असे वळले जात आहेत. चला तर मग सगळे लाडू मी करून घेते. दररोज सकाळी एक लाडू कोमट दुधाबरोबर जरी खाल्ला ना तरी या कडाक्याच्या थंडीपासून संरक्षण तर होतेच, पण शरीराला उष्णता देखील मिळते. चला तर मग आजची ही रेसिपी आवडली असेल तर हे लाडू नक्की ट्राय करून बघा आणि तुमचे लाडू कसे झाले ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा.